प्रेडर-विली सिंड्रोम या दुर्मिळ जनुकीय विकारामुळे असह्य भूक, सतत खाणे आणि झपाट्याने वाढणारे वजन यामुळे त्रस्त असणाऱ्या अकरा वर्षांच्या पंच्याण्णव किलो वजनाच्या मुलावर अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे वरिष्ठ बॅरियाट्रिक सर्जन डॉक्टर संदीप सबनीस यांनी लॅप्रोस्कोपिक स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. या मुलाला अतिवजनामुळे झोपेत श्वसनाचा त्रास, हालचालींमध्ये अडचण तसेच भविष्यात डायबिटीस आणि हायपरटेन्शनचा गंभीर धोका निर्माण झाला होता. पारंपरिक आहार नियंत्रण पद्धतीने परिणाम दिसत नसल्याने तज्ज्ञांच्या बहुवैद्यकीय समितीने शस्त्रक्रियेचा निर्णय घेतला. सखोल मूल्यमापनानंतर ही शस्त्रक्रिया डॉक्टर संदीप सबनीस आणि पेडियाट्रिक एंडोक्रायनॉलॉजिस्ट डॉक्टर तुषार गोडबोले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. मुख्य ॲनेस्थेशिया डॉक्टर संदीप भंगाळे आणि सर्जन डॉक्टर प्रखर गुप्ता यांनी या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावली.
लहान मुलांमध्ये देखील स्थूलता वाढताना दिसतीये आणि या मुलांना भविष्यात जाऊन जे वाढत्या वयातले आजार देखील, जसं की डायबिटीज, ब्लड प्रेशर, हे कमी वयात होताना दिसतात. काही आजारांमध्ये जिथे वजन अनियंत्रित असतं आणि भूक अनियंत्रित असते, ज्याला आम्ही सिंड्रोमिक ओबेसिटी म्हणतो, अशा मुलांमध्ये अत्यंत कमी वयात हृदयाचा धोका, आजारांचा धोका, डायबिटीसचा धोका होतो आणि कधीकधी हा धोका टाळण्यासाठी क कमी वयामध्ये बेरियाट्रिक सर्जरी ही शस्त्रक्रिया करायला लागते. आणि कधीकधी ही ओबेसिटी जी आहे लहान वयातली, जी गोळ्या औषधांना प्रतिसाद देत नाही, तिथे देखील बेरियाट्रिक सर्जरी करायला लागते. सो माझ्या अंदाजाने उत्तर महाराष्ट्रामध्ये इतक्या कमी वयात झालेली ही पहिली सर्जरी आहे आणि मी अशोकाच्या टीमचं अभिनंदन करतो की त्यांनी या इतक्या लहान वयातल्या रुग्णावर सर्जरी यशस्वी प्र पद्धतीने केली आणि त्याचा वजन कमी करण्यामध्ये स मोठा सहभाग त्यांनी नोंदवला आहे, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. सांभाळून आणि गोळ्या औषधे घेऊन देखील त्याचं वजन एक्क्याण्णव किलोपर्यंत पोहोचलं होतं वयाच्या अकराव्या वर्षी, जे की सर्वसाधारणपणे अकरा वर्षाला वजन पस्तीस किलो चाळीस किलोपर्यंत असतं. तर या आजाराचा भाग म्हणून त्याला त्याची भूक अनियंत्रित होत होती. आता सर्जरीनंतर हे वजन जवळजवळ पहिल्या पाच ते सहा दिवसातच सहा किलो कमी झालं आहे आणि पुढच्या काही महिन्यात योग्य जीवनशैली, काही आहाराचे पथ्य, व्यायाम याच्या साहाय्याने सर्जरीचा एक चांगला प्रतिसाद म्हणून अजून अनेक किलो वजन कमी होणं अपेक्षित.
अशोका मेडिकवर हॉस्पिटल येथे ह्या अकरा वर्षीय चिमुकल्याची सर्जरी करून त्याला आज डिस्चार्ज करत आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे हा एक दुर्मिळ आजार प्रॅडर विली सिंड्रोमनी ग्रस्त होता, ज्यांनी त्याची भूक अनियंत्रित होती आणि अति खाण्याच्या सेवनामुळे त्याचं वजन नव्वद किलोपेक्षा जास्त झालेलं होतं. हा एक रेअर दुर्मिळ असा आजार आहे, पण अशा आजारांच्या एवढ्या कमी वयाच्या मुलांमध्ये जेव्हा आपण हा सर्जिकल ऑप्शन निवडला तेव्हा त्याच्या भविष्यामध्ये येणाऱ्या सगळ्या आजारांचे धोके आपण सिग्निफिकंटली कमी करू शकू किंवा कमी अ, करू अशी अपेक्षा आहे आणि तो ह्याच्या पुढे अ, एक हेल्दी आयुष्य जगू शकेल, कमीत कमी औषधांसह, थोडासा डिसिप्लिन, थोडासा व्यायाम, थोडं खाण्यापिण्याचे पथ्य आणि काही औषध गोळ्यांच्या सहारे मला वाटतं तो नॉर्मल आयुष्य पुढे जगेल.
ही शस्त्रक्रिया अतिशय लहान चिरांद्वारे लॅप्रोस्कोपिक पद्धतीने करण्यात आली असून मुलाची प्रकृती सध्या उत्तम आहे. तो एक दोन दिवसात घरी जाण्यास तयार आहे. या यशस्वी शस्त्रक्रियेने अशोका मेडिकवर रुग्णालयाने प्रगत बॅरियाट्रिक आणि मेटाबॉलिक केअरमध्ये आपले नेतृत्व अधिक दृढ केलेलं आहे. विशेषतः प्रेडर विलीसारख्या गुंतागुंतीच्या प्रकरणांमध्ये अत्याधुनिक उपचार देण्याची क्षमता नाशिकमध्ये उपलब्ध असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे मार्केटिंग प्रमुख श्री शिवकुमार रोहाडे यांनी यावेळी उपस्थिती लावली. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.